दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांची तीन दिवसापूर्वी सांगलीत त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानंतर घरात घुसून गुप्ती व इतर धारदार शस्त्राने वार करून हत्या केली होती. त्यावेळी प्रमुख हल्लेखोर शाहरुख शेख याला जमावाने पकडून बेदम मारहाण केल्याने त्याचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या दुहेरी हत्याकांडात एकूण आठ आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील आरोपी गणेश मोरे, अजय घाडगे, योगेश शिंदे, सतीश लोखंडे यांना सांगलीत वडर कॉलनी, इंदिरानगर, गारपीट परिसरातून फिरवत पोलिसांनी त्यांना त्यांच्या घरी आणले व गुन्ह्यात वापरलेल्या काही वस्तू हस्तगत करण्यासाठी त्यांच्या घरांची झडती शासकीय पंचांच्या समक्ष घेण्यात आली. उत्तम मोहिते यांच्या गुन्ह्यातील आरोपींना पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची चांगलीच गर्दी दिसून आली. उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी शासकीय पंचांच्या उपस्थितीत ही कारवाई पार पाडली. झडतीदरम्यान परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. संशयित आरोपींना पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दीही झाली होती. तपासाला वेग देण्यासाठी आवश्यक पुरावे शोधण्याचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहेत.
पोलिसांनी जे ऍक्शन घेतल्या ती पत्रकारांमुळे घेतल्या असा माझा माझा विश्वास आहे. पत्रकार बंधूंनी, मी माझ्या भावाचाच म्हणेन, जिथे जिथे असा अन्याय होईल त्या अन्यायाचं काम तुमचं आहे, तुम्ही ते केले, प्रथमचा तुमचा आभार मानतो. तसेच मी घुगे साहेबांचं, आमचे शहरचे पी आय गौतम कांबळे साहेब, तसेच जीपीचे संदीप पाटील साहेब, तसेच डीबीचे सगळे सहकारी यांचं मी मोहिते कुटुंबाच्या वतीने आभार मानतो. साहेब, असेच जे जे दहशतवादी आहेत, जे दादागिरी करायला त्यांच्यावर कारवाई करा, त्यांची धिंड काढा. द- दलित महासंघ तुमच्या सोबत असेल. तसेच माझे आव्हान आहे नागरिकांना, यांच्या दहशतीला भिवू नका, दहशतीला भिवू नका. पोलिसांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. पोलिसांनी अशा गुंडांच्या नांग्या ठेचण्याचं काम हातात घेतलं आहे आणि त्याचा प्रकार सांगली शहर पोलीस स्टेशन केलंय. त्यांचा आभार, टाळी वाजवून अभिनंदन करा सगळे. सांगली शहर पोलीस ठाण्याचं आम्ही आभार मानतो. टाळी टेकून आमचं दुखत आहे तरी आम्ही आभार मानलेला आहे. पुढील गुंडांवरती अशीच कारवाई, यांना भिवू नका. ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांनी दाखल करा.
सांगली शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस, एकशे तीन एक, एकशे नऊ एक व इतर या गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश मोरे, योगेश उर्फ अभिजित शिंदे, सतीश लोखंडे यांची आज तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली घरझडती पंचनामा करण्यात आला व गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.